नमस्कार, मी मंजल स्वागत करतो तुमच्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो विठ्ठल रुक्मणी मंदिरमध्ये श्रीवर्धनच्या. तर पाहूया आणि पूर्ण मंदिरची व्हिडिओ आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर चला बघूया. तर आज आपण आलो आहोत विठ्ठल रुक्मणी या मंदिरात. हा जो मंदिर आहे तो दांड्यावर स्थित आहे. चौखर पाखाडी पण या एरियाला म्हणतात आणि या दांडा स्टार्टिंग पण ह्याला म्हणू शकतो आपण या जो एरिया आहे त्याला. आणि ह्या मंदिरमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय विठ्ठल रुक्मणीची अशी खूप चांगली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिरचा जो एरिया आहे तो पण खूप मोठा आहे. इथे दानपेटी सुद्धा आहे या मंदिरमध्ये. आणि आपण पाहिलं तर या मंदिराचा एरिया पण खूप मोठा आहे. इथे खुर्च्या सुद्धा देखील आहेत. त्या त्या हिशोबाने इथे स्पीकर्स वगैरे पण आहेत, माईक सिस्टम वगैरे आहे. इथे कुठलाही प्रोग्राम घडवायचा असेल तेही देखील घडू शकतो आणि होतं दरवेळी. आणि इथे आपण बघायला इथे पण काही खुर्च्या आहेत. समोर क्लिनिंगचं सामान ठेवलेलं आहे. मंदिर पण खूप स्वच्छ आहे. आणि हे बघा इथे सगळं क्लिनिंगचं सामान ठेवलेलं आहे. आणि या साईडला पालखी आपल्याला समोर पाहायला भेटत आहे. हे सगळी पूर्ण पालखी आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि हे पूर्ण बघा खूपच असं सुंदर आणि खूप चांगला एरिया हा मंदिरचा आपल्याला पाहायला मिळतोय. तर या व्हिडिओमध्ये एवढंच.